माजी सैनिकांची सैनिक समाज पार्टीचे श्रीगोंदा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विनोद साहेबराव साळवे यांनी मतदारांना लोकशाही उत्सवाचा आनंद घेत योग्य उमेदवाराला मतदान करण्याचे आवाहन केले. जो उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे काम करेल तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, गरीब आहे की श्रीमंत आहे याचा भेदभाव न करता जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो, आपल्या मतदारसंघामध्ये विकास करेल, ज्याला समाजसेवेची आवड आहे, ज्याची कारखानदारी नाही, जो कोणत्याही मोठमोठ्या उद्योगात गुंतलेला नाही, अशा उमेदवाराला निवडून देण्याचे भावनिक आवाहन विनोद साळवे यांनी केले.
भारतातील ही जी लोकशाही याचं आपण सर्वांनी याचा आनंद घ्यावा आणि जो उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे काम करेल तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, तो गरीब आहे की श्रीमंत आहे याचा भेदभाव न करता जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटतोय, आपल्या मतदारसंघामध्ये विकास करेल, ज्याला समाजसेवेची आवड आहे, ज्याची कारखानदारी नाही, जो कोणत्या मोठमोठ्या उद्योगात गुंतलेला नाही, त्या अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावे.
Kadang-kadang.